नमस्कार, astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण मिथुन या राशीचे ऑगस्ट 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे राशी भविष्य आपण आपल्या जन्मलग्न राशीवरून पाहावे व आपल्या चंद्र राशीवरून पाहावे. परंतु हे राशी भविष्य पाहत असताना आपण एक गोष्ट लक्षात घ्यावी की प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये ग्रहयोग वेगवेगळे असल्याने, अर्थात प्रत्येकाच्या कुंडलीतील मूळ प्रारब्ध वेगवेगळे असल्यामुळे जरी राशी एकसारखी असली तरीसुद्धा एकाच राशीमध्ये अतिशय गरीब व अतिशय श्रीमंत व्यक्तीसुद्धा सापडतात. अर्थात प्रत्येक व्यक्तीचे भविष्य अथवा नशीब हे त्याच्या जन्मलग्न कुंडलीतील सर्व ग्रहावर, त्याच्या ग्रहयोगावर, त्याच्या दशा, अंतर्दशा इत्यादी गोष्टीवर त्याचे भविष्य अवलंबून असते. परंतु आपण जे राशी भविष्य पाहत असतो त्यावेळेस हे गोचर ग्रहाचे भ्रमण, अर्थात सध्या चालू असलेल्या ग्रहाचे भ्रमण थोड्या प्रमाणात सारखी फळे एकसारख्या राशीच्या व्यक्तींना देत असतात. उदाहरणार्थ एखाद्याच्या राशीनुसार धनयोगाचा योग असेल, आर्थिक लाभाचा योग असेल, एखाद्या गरीब व्यक्तीच्या कुंडली राशीच्या गोचरप्रमाणे जर धनलाभाचा योग असेल तर तो आर्थिक संकटात असेल तर आर्थिक संकटातून थोड्या प्रमाणात त्याला मार्ग मिळू शकतो व श्रीमंत व्यक्तीच्या कुंडलीत धनलाभाचा योग असेल त्याच राशीच्या व्यक्तीच्या तर खूप मोठ्या प्रमाणात त्याला धनलाभ होण्याची शक्यता राहते. अशा प्रकारे हे राशी भविष्य लागू होत असते प्रत्येक राशीच्या व्यक्तीला, परंतु प्रत्येकाचे इतर ग्रहयोगावर त्याची फळे कितपत मिळतील, कशा प्रकारे मिळतील हे अवलंबून असते. अर्थात आपल्या जन्मलग्न कुंडलीचे आपल्याला अचूक विश्लेषण हवे असेल तर आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया मिथुन या राशीला ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये कशा प्रकारची फळे मिळतील. मिथुन राशीचा राशीस्वामी बुधग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये मिथुन राशीच्या द्वितीय स्थानातून अर्थात कर्क राशीतून भ्रमण करणार आहे. अर्थात हे लग्नेश बुधाचे द्वितीय स्थानातील भ्रमण मिथुन राशीच्या व्यक्तींना आर्थिक बाबतीत अत्यधिक शुभफले देणारे राहणार आहे. तसेच हे लग्नेश बुधाचे द्वितीय स्थानातील भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्यासाठी सुद्धा शुभफले देणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे हे लग्नेश बुधाचे द्वितीय स्थानातील भ्रमण मिथुन राशीच्या व्यक्तींना नोकरी, व्यवसाय इत्यादी दृष्टीने अत्यधिक शुभफले देणारे राहणार आहे. हे बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना आपल्या आरोग्याच्या बाबतीत सुद्धा शुभ परिणाम देणारे राहणार आहे. अर्थात या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील. हे लग्नेश व चतुर्थेश बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी, जमिनीच्या व्यवहारासंबंधित शुभफले देणारे राहणार आहे. अर्थात घर, प्रॉपर्टी, जमीन इत्यादीच्या खरेदी विक्रीतून लाभ निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे.
त्याचप्रमाणे हे लग्नेश बुधाचे द्वितीय स्थानातील भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना आपल्या वक्तृत्वामध्ये एक प्रकारची आकर्षकता निर्माण करणारे राहणार आहे. अर्थात लग्नेश बुधाचे द्वितीय स्थानातील वाचा स्थानातील भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्यासाठी सुद्धा शुभफले देणारे राहणार आहे. परंतु हे लग्नेश बुधाचे द्वितीय स्थानातील भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना कौटुंबिक खर्च वाढवणारे सुद्धा राहणार आहे. अर्थात मिथुन राशी व्यक्तींचा या दरम्यान कौटुंबिक उत्सवासाठी खर्च होण्याची शक्यता राहणार आहे. त्याचप्रमाणे मिथुन राशींच्या व्यक्तींचे या दरम्यान आर्थिक लाभाकडे लक्ष राहील. अर्थात लग्नेशाचे द्वितीय स्थानातील भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना वेगवेगळ्या मार्गाने आर्थिक प्राप्तीसाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे ग्रहांचा राजा सूर्यग्रह मिथुन राशीच्या व्यक्तींच्या दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत मिथुन राशीच्या व्यक्तींच्या द्वितीय स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हे सूर्याचे सुद्धा द्वितीय स्थानातील भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना आर्थिक बाबतीत शुभ परिणाम देणारे राहणार आहे. नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे हे दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंतचे सूर्याचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु थोड्याफार प्रमाणात कौटुंबिक चिंता निर्माण करणारे सुद्धा हे सूर्याचे द्वितीय स्थानातील भ्रमण मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. कौटुंबिक खर्च निर्माण करणारे सुद्धा हे सूर्याचे द्वितीय स्थानातील भ्रमण मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात मिथुन राशीच्या व्यक्तींचा या दरम्यान कुटुंबाच्या व्यक्तीवर खर्च होण्याची शक्यता राहणार आहे. दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर मात्र हा सूर्यग्रह मिथुन राशीच्या व्यक्तींच्या तृतीय स्थानामध्ये भ्रमण करेल. अर्थात दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर हा तृतीय स्थानातील सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींना अत्यधिक शुभफले देणारा राहणार आहे. हा सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींना सरकारी नोकरीसाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. सरकारी नोकरीच्या योगासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. तसेच नोकरीमध्ये प्रमोशन घडवून आणणारा हा सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर राहणार आहे. तसेच त्याचप्रमाणे कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश निर्माण करणारा हा सूर्यग्रह दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर मिथुन राशी व्यक्तींसाठी या ऑगस्ट महिन्यामध्ये राहणार आहे. त्याचप्रमाणे मिथुन राशी व्यक्तींना दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर आपल्या शत्रूवर विजय मिळेल. त्याचप्रमाणे दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर मिथुन राशी व्यक्तींना आपल्या भावंडाचे सहकार्य मिळेल. त्याचप्रमाणे दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर मिथुन राशीच्या व्यक्तींचा पराक्रम वाढेल. मिथुन राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. मिथुन राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या दरम्यान चांगले राहील. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या या दरम्यान चतुर्थस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा चतुर्थस्थानातील मंगळ ग्रह व दशम स्थानातील शनिग्रह यांचा समसप्तम योग चतुर्थ व दशम स्थानातून होत आहे. अर्थात हे चतुर्थस्थानातील मंगळाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात कौटुंबिक जबाबदारी वाढवणारे राहणार आहे. कौटुंबिक सौख्याची हानी करणारे सुद्धा हे मंगळाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. आपल्या मातेच्या आरोग्याबाबत चिंता निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण चतुर्थस्थानातील मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे हे चतुर्थस्थानातील मंगळाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात ग्रह कलह वाढवणारे राहणार आहे. परंतु हे लाभेश मंगळाचे व षष्ठेश मंगळाचे चतुर्थस्थानातील भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना नोकरी, व्यवसाय इत्यादी दृष्टीने अत्यधिक शुभ फले देणारे राहणार आहे. तसेच हे चतुर्थस्थानातील मंगळाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना प्रॉपर्टी, जमीनच्या खरेदी विक्रीतून लाभ निर्माण करणारे सुद्धा राहणार आहे. परंतु या दरम्यान या मंगळ ग्रहावर शनीची दृष्टी असल्याने मिथुन राशी व्यक्तींनी हा व्यवहार करत असताना आपली फसगत होणार नाही याची सुद्धा थोड्या प्रमाणात काळजी घेणे आवश्यक आहे. दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर हे व्यवहार करण्यासाठी मिथुन राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ ग्रहमान आहे. त्याचप्रमाणे मिथुन राशी व्यक्तींचा पंचमेश शुक्रग्रह व व्ययेश शुक्रग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या दिनांक 20 ऑगस्ट 2025 पर्यंत मिथुन राशीमधूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हे पंचमेश शुक्राचे मिथुन राशीतील भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना सौख्याच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारे राहणार आहे. संतती सौख्याच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारे हे मिथुन राशीतील शुक्राचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. मिथुन राशी व्यक्तींना संतती योगासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारे हे शुक्राचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात गुरु शुक्र युती मिथुन राशीमध्ये दिनांक 20 ऑगस्ट 2025 पर्यंत होणार आहे. ही गुरु शुक्र युती मिथुन राशी व्यक्तींना आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी शुभ परिणाम देणारी राहणार आहे. त्याचप्रमाणे मिथुन राशी व्यक्तींना या दरम्यान शिक्षणामध्ये सुद्धा यश निर्माण करणारे हे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर सुद्धा सूर्याचे भ्रमण मिथुन राशीसाठी अनुकूल असल्याने या दरम्यान सुद्धा मिथुन राशी व्यक्तींना शैक्षणिक प्रगती साधणारा योग आहे. त्याचप्रमाणे दीर्घकाळ परिणाम करणारा गुरुग्रह मिथुन राशीमधूनच भ्रमण करत आहे. अर्थात हा मिथुन राशीतील गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना भाग्याची साथ निर्माण करणारा राहणार आहे. संतती सौख्यासाठी, शिक्षणाच्या प्रगतीसाठी हा गुरुग्रह मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. तसेच वैवाहिक सौख्याची वृद्धी करणारा सुद्धा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे दीर्घकाळ परिणाम करणारा शनिग्रह सुद्धा अगोदरपासूनच मिथुन राशी व्यक्तींच्या दशम स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा दशम स्थानातील शनिग्रह सुद्धा मिथुन राशी व्यक्तींना व्यावसायिक बाबतीत अत्यधिक शुभ परिणाम देणारा राहणार आहे. नवीन व्यवसायाची संधी निर्माण करणारा हा दशम स्थानातील शनिग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. वेगवेगळ्या मार्गाने आर्थिक प्राप्ती निर्माण करण्याचे योग निर्माण करणारा हा शनिग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींनी आपले परिश्रम वाढवणे आवश्यक आहे. अर्थात परिश्रमाला यश निर्माण करणारा हा शनिग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे दीर्घकाळ परिणाम करणारा राहुग्रह सुद्धा अगोदरपासूनच मिथुन राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात या भाग्यस्थानातील राहुग्रहावर गुरुग्रहाची दृष्टी असल्यामुळे या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींना भाग्याची साथ हमखास राहणार आहे. अर्थात पराक्रमाने भाग्योदय करणारा हा कालावधी मिथुन राशी व्यक्तींसाठी दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर राहणार आहे. या ऑगस्ट 2025 या संपूर्ण महिन्याचा विचार करता मिथुन राशी व्यक्तींना या महिन्याचा पूर्वार्ध मध्यम शुभ फलदायी राहणार आहे व या महिन्याचा उत्तरार्ध अर्थात दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतरचा कालावधी मिथुन राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देणारा राहणार आहे.
या ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये मिथुन राशीच्या व्यक्तींनी दिनांक 8/9, दिनांक 16/17 व दिनांक 25-26 ऑगस्ट 2025 या दिवशी मिथुन राशीच्या व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी मिथुन राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस मिथुन राशीच्या व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये मिथुन राशीच्या व्यक्तींना शुभफलदायी राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या astro friend uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच आपल्या जन्मकुंडलीचे आपल्याला अचूक विश्लेषण हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.